अवकाळी पावसामुळे पिंपळगावच्या युवा व्यापाऱ्यांचे चाळीस लाखांचे नुकसान. मका, सोयाबीन व धान्यांचे मोठे नुकसान. सोमवारपर्यंत धान्य लिलाव बंद. मध्यरात्री झालेल्या अवकाळी पावसाचा फटका पिंपळगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार पालखेड, नाफेड येथील धान्य लिलाव बाजार समितीच्या आवारात ठेवलेल्या युवा व्यापाऱ्यांचे हजारो धान्याचे पोते व धान्य अवकाळी पावसामुळे खराब झाले असून त्यात व्यापाऱ्यांचे जवळपास चाळीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या दरम्यान सकाळी व्यापाऱ्यांनी येऊन तातडीने जेसीबीच्या सहाय्याने धान्य गाड्यांमध्ये भरून सुरक्षित ठिकाणी हलवले. या दरम्यान बाजार समितीचे संचालक राजेश पाटील तसेच भाजपचे सतीश मोरे यांनी पाहणी केली. तर याबाबत तातडीने बाजार समिती प्रशासनाला शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी उपाययोजना करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. हवामान विभागाने जिल्हाभरात पावसाची शक्यता व्यक्त केली होती, मात्र बुधवारी रात्री पाऊस येईल असे वातावरण नव्हते. आकाशात चांदण्या होत्या, त्यामुळे शेतकरी व व्यापारी वर्ग बेफिकीर होते. पिंपळगाव बाजारात मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली मका व सोयाबीन गोडाऊनच्या बाहेर हजारो पोत्यात ठेवण्यात आले होते. मात्र अचानक मध्यरात्री वातावरणात बदल होऊन रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे गोडाऊन बाहेर ठेवण्यात आलेले व्यापाऱ्यांचे धान्य भिजले. काही धान्य ताडपत्रीने झाकण्यात आले होते, तर हजारो पोती व उघड्यावर ठेवण्यात आलेले धान्य भिजले, त्यातील धान्य खराब झाले. तर पालखेड उपबाजार आवारात व्यापारी मंगेश छाजेड यांनी खरेदी केलेले धान्य गुडघ्याभर पाण्यात होते, त्यांचे मोठे नुकसान झाले. आणखी दोन ते तीन दिवस पाऊस असल्यामुळे या भिजलेल्या धान्याला आता भाव मिळणार नाही. या झालेल्या नुकसानीत युवा व्यापारी गणेश कुलकर्णी, मंगेश छाजेड, तेजस बंब, रोशन बाफना, प्रवीण मोरे, रोहित कापुरे यांचा समावेश आहे.
झालेल्या अवकाळी पावसामुळे पिंपळगाव मार्केट क्षेत्रामध्ये ते सुद्धा जोरदार पाऊस झाला. त्या बऱ्याचशा भागांमध्येही जोरदार काल पाऊस झाला. बऱ्याचशा शेतकऱ्यांचेही नुकसान काल पावसामुळे झालेले असेल. पिंपळगाव मार्केटमध्ये जे काही आपले व्यापारी आहेत, व्यापारी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान इथे झालेलं आहे. कारण आपण बघू शकतो इथं पाणी मोठ्या प्रमाणात तुंबलेलं आहे. सोयाबीन असेल, मका असेल, ओली झालेली आणि ज्यामुळे मोठं नुकसान व्यापारी वर्गाचं इथे झालेलं आहे. या नुकसानीचा साधारणतः अंदाज जर आपण घेतला तर पिंपळगावमध्ये आणि पालखेड येथेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. एक चाळीस एक लाखापर्यंत एक प्राथमिक अंदाज इथं आपण व्यक्त करतोय की तो एवढं नुकसान व्यापारी वर्गाचं इथं झालेलं आहे. आणि हे सर्व नुकसान याच्याकडे शासनाने काही दखल घ्यावी आणि या सर्व गोष्टीमध्ये व्यापारी वर्गाला आणि शेतकरी वर्गाला आधार म्हणून याचा विचार शासनाने करावा. आणि या अ, नुकसानीमधून सावरण्यासाठी आणि या सर्व मालाची विल्हेवाट लावण्यासाठी पिंपळगाव मार्केट हे साधारणतः शनिवारपर्यंत बंद राहील, याची शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी, जेणेकरून या मालाचा विल्हेवाट लावून सोमवारपासून शक्यतो अ, लिलाव चालू करण्याचा व्यापारी वर्गाचा प्रयत्न राहील, जेणेकरून शेतकऱ्यांनाही त्याचा अ, त्रास होणार नाही. अशा पद्धतीने एक निर्णय सर्व व्यापारी वर्गाने घेतलेला आहे आणि याची दखल सर्व शेतकरी वर्गानेही घ्यावी. धन्यवाद.